नमस्कार, मी श्याम आयरे आणि तुम्ही पाहताय लोक टाईम्स मराठी. नाशिक जिल्ह्यातील malegaon तालुक्यातील डोंगराळे या गावात या पुरोगामी महाराष्ट्राला काळिंबा फासणारी अशी अतिशय दुर्दैवी घटना घडली आहे. malegaon तालुक्यातील डोंगराळे गावात एका साडेतीन वर्षाच्या चिमुकलीवर हत्याचार करून तिच्या डोक्यात दगड टाकून तिला क्रूरपणे ठार करण्यात आलेला आहे. एका चोवीस वर्षीय नराधमानं साडेतीन वर्षाच्या चिमुकलीवर हत्याचार करून तिच्या डोक्यात दगड टाकून तिला क्रूरपणे मारलेला आहे. या संपूर्ण प्रकाराबद्दल डोंगराळे गावात, malegaon तालुक्यात आणि संपूर्ण महाराष्ट्रात एक हळहळ व्यक्त केली जात आहे. या नराधमाला डोंगराळे गावातच फाशी द्यावी किंवा पब्लिकच्या हवाले करावं अशी संतापजनक प्रतिक्रिया, मागणी नातेवाईक आणि संपूर्ण तालुक्यात होत आहे. एका चोवीस वर्षीय नराधमानं साडेतीन वर्षाच्या चिमुकलीवर हत्याचार करून तिला ठार केलेला आहे. शालेय शिक्षण मंत्री dada bhushe यांच्या malegaon तालुक्यातील ही घटना आहे. dada bhushe यांनी या चिमुकलीला न्याय द्यावा. या चिमुकलीवर तोपर्यंत अंत्यसंस्कार होणार नाहीत जोपर्यंत या नराधमाला डोंगराळे गावातच फाशी दिली जात नाही किंवा पब्लिकच्या हवाले केलं जात नाही. या घटनेनंतर या नराधमाला, या चोवीस वर्षीय नराधमाला malegaon पोलिसांनी ताब्यात घेतला आहे. परंतु संपूर्ण malegaon तालुका, डोंगराळे गाव आणि परिसरात भीतीचे वातावरण आणि संतापाचे वातावरण निर्माण झालेलं आहे.